जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Welcome back to our channel. आणि सर्वप्रथम गणपती बाप्पा मोरया. दिवस तिसरा आणि दिवस तिसरा आहे. काय काय फन असणार आहे बघायला विसरू नका. थोडे ब्लॉग तुम्हाला सकाळी लेट बघायला मिळत असतील, इनफॅक्ट दुपारी बघायला मिळत असतील, कारण की नेटवर्क इश्यू असल्यामुळे काही अपलोड व्हायचे चान्सेस खूप कमी असतात. अपलोड झालं की मध्येच कॅन्सल होतं, परत अपलोड करायला लागतं. सो जस्ट थोड्या थोड्या दिवस सांभाळून घ्या, बाकी काय नाही. बघायला मिळेल तुम्हाला आजचा ब्लॉग. आज खूप स्पेशल ब्लॉग असणार आहे, कारण की आज आम्ही जाणार आहोत गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला एका ठिकाणी. कुठे जाणार आहात तुम्ही कनेक्ट राहा आणि बघा. इथे आमच्या जेवणाची तयारी चालू आहे. चेतनाज हेल्दी किचनमध्ये मदत करतात आमच्या उषाताई दुर्गे. आणि आज काय भाजी काय माहिती बाबा, हे ग्रीन ग्रीन दिसलं का टेन्शन यायला लागतं.
तू मला काल बोललास नाश्ता कर, नाश्ता कर. आज मस्त नाश्ता केला आणि तू आला.
काय नाश्ता आहे का?
मग आधी जेवला नाही ना, जेवण
काय जेवेल मी. सो आम्ही सगळे किचन सेटअप बाहेर केलेलं आहे आणि जेवणाचं पण इकडे केलं आहे, म्हणजे तिकडे काय हे नको आहे म्हणून. गणपती बाप्पा मोरया.
आता पोरीनी लेट केला मला वाटतं ना. ए वहिनी, कुणा मुलं लेट झाला? ज्ञाना मुलं डावी मुलं.
मी रेडी आहे बाबा. ए तिकडे बघ डॉग. ए भुयाला बघ, भुआ. ए तो बघ भुआला. तो बघ तिकडे बघ.
आणि ह्या एवढ्या फास्ट आहेत दोघी जणी ना. फाल्गुनी तर एक तास आधी आली आहे, ही एवढी.
बाबा, मी तिच्या आधी गंठण घ्यायला आली आहे. आम्ही दोघी लवकर तयार झालो.
अरे आम्ही खाली बसले, पाऊण तास झाला. सो आम्ही निघालेलो आहोत आता चेतनाकडे गणपतीचं दर्शन करायला. आणि पावसाने एवढं थैमान घातलं की थांबतच नाहीये 2 दिवसापासून पाऊस. पण ठीक आहे, आता निघालो तर आम्ही 4:30ला. पोचायला कमीत कमी 2-2.5 तास लागतील, कारण की लोकेशन लांब असल्यामुळे वेळ तेवढा जातोय. आणि मी, आई, पप्पा आणि दादा चाललोय, सॉरी आम्ही चाललोय. आई नाही येत ॲक्च्युली, आई इकडेच थांबते. संध्याकाळची तयारी यांच्याबरोबर ते करणार आहेत असं मला वाटतं, त्यामुळे नसेल येत. आणि गाडी मग 2 गाड्या घेऊन जायला लागतील, म्हणून आम्ही म्हटलं ठीक आहे, नाही येत तर वेल अँड गुड.
लावत म्हणून मी
पप्पू थांब रे.
हिच्यामुळे आम्ही कोणीच परफ्यूम नाही लावत, माहिती का?
खरंच माझी पण सवय गेली, म्हणजे मला एवढं नाही आवडायचं, पण आता
ना थांब तू इथं कोण माणसं बिणसं येतील.
पण
त्या खुर्च्या बिर्च्या नीट लाव जरा मग.
कमीच झालंय हिच्यामुळे, प्रेग्नन्सी मुळे.
या ना, हिच्यामुळे कोणीच नाही, मी पण नाही, पप्पांनी पण नाही, दादानी पण नाही. आमच्या परफ्यूमच्या
ते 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 बोलले मला आता आवडत नाही.
मी बोललो ना, जबरदस्ती ढकललं गेला.
आणि तिच्या अभि तिच्या पावलांवरती तिची पोरगी सावी पण वासाने लगेच
असं नाही, तुम्ही बोलले मला आता नाही आवडत.
नाही नाही, सावीला काय असं नाही बनवायचं मला सावीला.
बरोबर.
तोंडावरून बनली पण.
आता पार्टी नाही बनवायचं बाबा.
सेन्सेशन स्ट्रॉंग आहेत, फॉल्टी नाही आहेत.
कसलं हे सेन्सेशन? यांना स्वागपतामध्ये टाकायला लागते. स्वानपता असतात ना,
तिला पण लगेच वास येतो हा, सावीला पण.
सावीचं पण तसंच आहे.
त्यांना स्वानपतामध्ये टाकायला लागते.
आम्ही जेव्हा भिजशील तू.
मी कशाला भिजेल?
अभिजित नाही माणूस ठेवल्या पप्पा.
आम्ही हा जो नवीन रोड आता चालू होणार आहे, वसई विरार कॉरिडॉर, अलिबाग आणि JNPTला हा पूर्ण जाणार आहे. तो नवीन रोडवरून आम्ही चाललो आहोत. याची अजून ओपनिंग नाही झाली, ऑफिशियली ओपन नाही झालं, पण आता लोक ट्रॅव्हल करतायत इथून. बाबा किती मोठा हा?
हा 4.5 किलोमीटर.
4.5 किलोमीटरचा. आणि तो जो नवीन झाला आहे याच्यावर समृद्धीवर जो नवीन झाला आहे इगतपुरीच्या पुढचा, तो 6.5 किलोमीटर आहे आणि हा 4.5 किलोमीटरचा बोगदा आहे.
नाही
खूप मोठा आहे. आणि आमच्या इकडे आता खूप मोठी डेव्हलपमेंट चालू झालेली आहे. आता चेतनाच्या इथे आम्ही 10 मिनिटात जाऊ शकतो.
बोल ना बाबा.
मी आता तेच बोलणार होती की आता पण सारखे सारखे जाऊ. तुम्ही बोलता चेतना ते 10 मिनिटात बोले, जसं काय सारखे सारखे जाऊ काय.
तू आणि तुझा नवरा जा, सारखे सारखे जा, सकाळी जा संध्याकाळी या, आम्हाला काय करायचं.
नाही जा नाही, अर्ध्या तासात जाणार पहिले. तुमच्या आता बापसाईला जायला जवळ होईल. बोगद्याच्या आतमध्ये काम चालू आहे.
फक्त आणि फक्त 5च मिनिटात आम्ही बदलापूरला पोहोचलो.
अरे पुढे इकडे आहे ना.
अभि खरं वाटेल तर तरी बोलायचं. 5 मिनिटात पोहोचलो.
ये रास्ता बाहर निकलता है ना कहाँ पे?
मग किती वेळात पोहोचलो?
20 मिनिटं झाली, अर्धा तास झाल्या.
4:45ला निघालो. कितीला निघालो आपण? 4:45ला निघालेलो. आता 4 वाजून 5 मिनिटं झालेत.
बाहर कैसे?
कुठे
आपण
वो रास्ते से,
5
4:45 घरातून
ये रास्ते से
घरातून नाही, बोगदा बोलतोय मी,
4:30. बोगद्याची काय करायचे आपल्याला?
बोगदा बोलतोय मी. आणि आता वाजले 5-7.
निघून वेळ झाला 5-7 काय.
4:20ला निघालो आपण घरातून, मग तरी पण इथे 3 तास लागतात हिच्या घरी जायला.
अभि काय?
पप्पा किती वाजता निघालो घरातून?
4:20ला.
मग
अरे मम्मी तेच तू काय बोलतो 5 मिनिटात पोहोचलो.
अरे बोगदा क्रॉस करून मी म्हंटल तेव्हा चालू केलेलं ना तिकडे बोगदाचा ब्लॉग.
अंजली किती एवढं पण
ए कोण उठला? Good morning.
मी जाते.
आम्ही आता अजून पोचलो नाही आहोत. ऍक्च्युली जास्त लांब आहे. कसं कोकण कसं आहे, जाता जाता 2 वेळा खायला घेतलंय आम्ही. एकदा झालं खाऊन, आता सेकंड टाइम पिझ्झा आणि सँडविच घेतलंय, कारण अजून लागणार आहे आम्हाला अर्धा पाऊण तास तरी पोचायला कमीत कमी. कोकणात गेल्याची फिलिंग तुम्हाला जशी येते तशी आम्हाला चेतनाच्या घरी यायची फिलिंग असते.
हे मला असंच आवडतं. मला ते ब्रँडवाले नाही आवडत, लोकलच पिझ्झा.
आणि मस्त असतं.
लोकल पिझ्झाच भारी असतात, ब्रँडवाले चीजवर सगळं.
आपण घरी बनवतो पण भारी
तू मोठ्या बाबांना त्रास नको देऊ.
हा, तू कुतू कुतू नको करू मला.
आपण कुठला जुना पुराणा आणला?
ऍक्च्युअल मध्ये खरंच एवढा लांब आहे की जेवण खाऊन एक झोप पण आमची पूर्ण होते इथं. आणि चेतना एक्साइटेड आहे, नाही तर चेतना झोपली असती कधीच.
आता मी नाही झोपत गाडी. आता किती पण लांब असेल तरी मी नाही झोपत.
पण हे कोकणात गेल्यासारखं मला फील येतंय माहितीये का? दोन वेळा खायला, एक वेळा जेवायला, हा, आणि इथे एक झोप पण आमची कंप्लीट होते. उठ, उठा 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 उठा.
इथे त्यांचं ते हे
आलं फार बोलू.
जायचं जायचं.
तडपून तडपून बाहेर काढतो.
हे बघ, बापसीला आलो आजोबाबांच्या घरी तुझ्या. हे अक्षय मामा.
माझ्या गावातल्या घराची एक खासियत आहे, हे बघा सगळं हुडन वाला.
बदलापूरवरून परत आलो. काय झालं इथे?
और ये है हमारी दीपूताई.
मी मजेत, तुम्ही कशा आहे?
कैसन बा?
मजा मजा.
ठीक बा, ठीक बा.
नाही, तुला लागलं.
ए तू उठली कुकडी? और ये देखो, हा मुलगा पसंत आहे मला, मुलगा पसंत आहे. बॉडी झाले तर बघ.
अरे कोण आहे?
काय रे?
आजोबाबा.
टाटूकडे, टाटूकडे.
अहो, सिटी एरिया आहे ना, इथे द्यावाच लागेल त्याला.
ही कोणाची आहे पर्स?
पब्लिक इथून जाणार आहे, पब्लिक त्याला कॅश कुठून भेटणार याचा?
कोणाची कोणाची पर्स आणलीस?
पण एक भारी होईल, मुंबई तुम्हाला एक तासात.
मावशीची आणली? हाय करा दीदीला, दीदीला हाय करा,
अटल सेतू भेटेल तुम्हाला डायरेक्ट.
करा हॅलो करा दीदीला.
कोंडक्टर
काय नाही, काय नाही.
ती बघ, आहे, ती बघ, ती बघ.
एक दिवस अशी का आता आज सगळं 2-3 घंटे
आम्ही पण आहोत ना, दिसतो. आम्ही दिसलो नाही की मी.
हे खाली कर, हे खाली कर.
अरे
<laughs>
लाजली. तिला घेतलं का?
कोणाला नाही, आधीच आली आहे, आताच नाही, मगाशीच आली आहे.
तुझा एंट्रीच झालेला आहे आज, एंट्रीचा
आंबा या, आंबा या, आंबा या, या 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 या, आंबा या, आंबा या, आंबा या, आंबा या, आंबा या.
सांगितलं लक्षात. त्यांना तिला बोल मग थांब,
कुठे आंबा?
ते बघा, ते बघा आंबा.
अरे बापरे, इथे आंबा आहे. पाहिजे तुला? पाहिजे?
पाहिजे ना? हा, तुम्हाला घरी न्यायचं त्याला, घरी न्यायचं आपण?
नको दीदी नको बोलतो. तुला पाहिजे आंबा?
नाही न्यायचं, त्याला आपण घरी न्यायला.
नाही नाही.
त्यांच्याबरोबर घरी येईल ना.
सो फायनली 3.5 तासाच्या ट्रॅफिकमधून आम्ही आलेलो आहोत घरी आणि आलो थोडंसं लेट झाला, आरती जस्ट झालेली. आणि हम लेके बैठे हैं कृष्णा जी को हमारे. हाय करो कृष्णा, हाय करो, हाय करो ना, इधर हाय करो ना. ओ कृष्णा, कृष्णा नींद में. आणि ते सगळी आमची बघली बघ, हे वर गेली मम्मी तुझी. और ये है हमारा बाप्पा. और इसी दौरान हमारा आज का नाश्ता है मूंगफली. और इधर मूंगफली खाने के लिए बैठी हमारी नानी. देखो देखो कैसे बैठी है, कैसे देख रही है हमारे पास, हंसेगी देखो अभी कैसे. <laughs> आणि मूंगफलीचा स्टॉल लावणारे आमचे मनीषा दुर्गे स्वतः. आणि अशी ड्रेसिंग तुम्हाला कुठेच भेटणार नाही जगात. <laughs>